नरेंद्र मोदींनी वाढवले पुन्हा गॅस दर. सप्टेंबर महिन्याच्या पहिल्याच दिवशी सर्वसामान्यांना महागाईचा जोरदार झटका बसला आहे. सरकारी तेल आणि गॅस वितरण कंपन्यांनी आजपासून एल पी जी सिलेंडरचे भाव वाढवले आहेत. या नव्या बदलानुसार आता एकोणीस किलोच्या कमर्शियल सिलेंडरच्या दरात एकोणचाळीस रुपयांनी वाढ झाली आहे. कंपन्यांनी फक्त कमर्शियल सिलेंडरच्या दरात वाढ केली आहे. घरगुती गॅस सिलेंडरचे दर जैसे ते आहेत, यात कोणतेही बदल करण्यात आलेली नाही. त्यामुळे नागरिकांना थोडा दिलासाही मिळाला आहे. आजपासून देशातील विविध शहरात एल पी जी सिलेंडरच्या किमतीत एकोणचाळीस रुपये वाढ करण्यात आली आहे. ही दरवाढ फक्त व्यावसायिक सिलेंडरमध्ये आहे. घरगुती गॅसचे दरात कोणतेही बदल करण्यात आलेले नाही. या भाववाढीनंतर राजधानी दिल्लीत एकोणीस किलोच्या सिलेंडरसाठी सोळाशे एक्क्याण्णव रुपये पन्नास पैसे मोजावे लागणार आहे. डेड बॉडी फ्रीझर आमच्या येथे शीत शवपेटी भाड्याने मिळेल. पत्ता गेंट्याल टॉकीज समोर, सोलापूर महानगरपालिका गाळा, अशोक चौक, सोलापूर. मोबाईल नंबर त्र्याण्णव बहात्तर सत्तावन्न अडुसष्ट सत्तर, त्र्याण्णव सत्तर नव्वद बेचाळीस बेचाळीस.